तर बऱ्याच दिवसांपासून ज्या लाडक्या बहिणी प्रतीक्षेमध्ये होत्या की नेमके आमच्या पैशाचं या ठिकाणी काय होणार आहे, 1500 रुपये येणार आहेत की 2100 रुपये येणार आहेत आणि कधी येणार आहेत, तर त्याविषयी एक नवीन अपडेट आजच्या दिवशी हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी या ठिकाणी या योजनेला मान्यता मिळालेली आहे. ही योजना आता एक्सटेंड होऊ शकते असं या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. आणि नेमका विषय काय आहे तर यामध्ये बघा, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर असणार आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटीची या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे. हा विषय महत्त्वाचा आहे आणि आनंदाचा विषय आहे लाडक्या बहिणींसाठी सर्वांसाठी ज्या प्रतीक्षेमध्ये आहेत. नेमका विषय, नेमके पैसे कधी येणार आहेत किंवा मग जी काही आमची अमाऊंट आहे 2100 रुपयाची, ती अमाऊंट नेमकी कधी येणार आहे, तर याविषयी ज्या बहिणी वाट बघत आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचा विषय असणार आहे. यामध्ये आजच्या दिवशी काय घडलेली आहे घडामोड बघा. तर आता लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती समोर येत आहे, ती म्हणजे हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी महायुती सरकारनं लाडक्या बहिणींना मोठी ओवाळणी दिली आहे आणि अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी 35,788 कोटीच्या पुरवणी मागण्या मंजूर झाल्या आहेत. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे, असा हा विषय या ठिकाणी महत्त्वाचा असणार आहे. योजनेसाठी किती 1400 कोटीची तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पैसे कधी येतील, नेक्स्ट अपडेट काय असणार आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचणार आहे. आनंदाचा विषय आहे, लाडक्या बहिणी प्रतीक्षेमध्ये होत्या, त्यांची प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे. पैसे खात्यामध्ये जरी आले नसेल तरी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. 1400 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. याचाच अर्थ असा की लवकरात लवकर पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येऊ शकतात. ते 2100 येतील की 1500 येतील हे सांगणं सध्या कठीण आहे, परंतु 2100 रुपये येण्यासाठी मागच्या वेळेस त्यांनी जी अपडेट दिली होती सरकारकडून ती अशी होती की अर्थसंकल्प झाल्यानंतर तो विषय होईल, परंतु नवीन अपडेट लवकरात लवकर येईल. आपल्या चॅनलवरती अपलोड आपण करणार आहोत, त्यासाठी चॅनलच्या टचमध्ये तुम्ही असायला पाहिजे. ओके, धन्यवाद, thank you.